बनावट नोटा चलनात आणण्याच्या स्थितीत बाळगल्याप्रकरणी महबूब उर्फ अब्दुल रशीद बागवान वय 35, शानवाज अब्दुल वहाब शेख वय 31, साहिर अब्दुल अजीज सालार वय 33, सर्वजण राहणार सोलापूर. या सर्व आरोपींची गुन्हा साबित न झाल्याने जिल्हा व सत्र न्यायाधीश RN पांढरे यांनी निर्दोष मुक्तता केली आहे. यात हकीकत अशी की दिनांक 5 ऑक्टोबर 2015 रोजी पोलिसांना बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की एक इसम बनावट नोटा घेऊन मुळेगाव येथून मोटारसायकलवरून सोलापूरकडे जात आहे. त्यावरून पोलिसांनी हॉटेल रसिक येथे सापळा लावला होता. साधारण रात्री 11:45च्या सुमारास पोलिसांना मुळेगाववरून एक मोटारसायकल येताना दिसली. ती त्यांनी थांबवली. त्यास नाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव महबूब बागवान असे सांगितले. त्यावर त्याची झडती घेतली असता त्याच्या खिशातून 1000 रुपयाच्या 40 नोटा मिळून आल्या. त्या नोटा या शानवाज शेख याने त्यास दिल्या असल्याचे त्यांनी सांगितले. पोलीस तपासादरम्यान त्या नोटा तपासणीसाठी नाशिकला पाठविल्या असता नोटा बनावट असल्याचा अहवाल आला. वरील आरोपींनी संगनमत करून बनावट नोटा चलनात आणण्याच्या उद्देशाने बाळगल्याच्या स्थितीत मिळून आल्याप्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल सैफन चांदसाब जमादार यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. यात पोलिसांनी तपास करून आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस आरोपीचे वकील ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात बनावट नोटा या आरोपीच्या ताब्यातून जप्त झाल्या असल्याबाबतचा पुरावा सरकार पक्षाकडून साबित झाला नाही, त्यामुळे आरोपींनी बनावट नोटा या चलनात आणण्यासाठी बाळगल्या असे म्हणता येणार नाही असा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायाधीशांनी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Milind Thobade, advocate Vinod Suryavanshi, advocate Datta Gund, advocate Nishant Londhe यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट SS Kyatam यांनी काम पाहिले.